नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 5 जुलै वार आहे शुक्रवार आणि आज आलेले आहे ज्येष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. हा दिवस माता लक्ष्मी, धनाची लक्ष्मी देवी यांना समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजाही केली जाते. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो, कारण यंदा आलेली 5 जून रोजी ज्येष्ठ अमावस्या आहे. या तिथीला काही नियम पाळणे खूप शक्तीचे म्हटले गेलेले आहेत, असं धर्म ग्रंथशास्त्रामध्ये म्हटले गेलेले आहे. चंद्र आणि सूर्य हे मानवी जीवनाचे दिशादर्शक म्हटले गेलेले आहे. चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी मनाशी नजीकचा संबंध आहे. अमावस्येला तोच अनुपस्थित असल्याने या दिवशी मनुष्याची जी अवस्था आहे त्या अवस्थेवर परिणाम होत असतो आणि आपलं मन अस्थिर राहते. आणि तांत्रिक क्रिया जी आहे अमावस्येच्या दिवशीच जास्तीत जास्त प्रमाणात आपल्यावर लागत असते. आपल्या कुंडलीमधील शनिदोष भरपूर वाढला असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत नसेल आणि पूजा केल्याने देवाची आपल्या जीवनातील 3 पिढ्यांचा पितृदोष, शनिदोष, वास्तुदोष कमी होत असतो आणि यापासून मुक्तता मिळवण्यासाठी अमावस्या तिथी खूप शुभ मानली जाते. आणि या तिथीमध्ये काही काम केले तर आर्थिक अडचणी दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. म्हणून आज अत्यंत शुभ दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या कुंडलीमधील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो निघून आपल्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. आणि पहा, गाय जी आहे, गाईला सर्वात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. जर आपण अमावस्या तिथीच्या दिवशी गाईला नैवेद्य खाऊ घातल्याने आपल्याला कोणताही पितृदोष लागलेला असेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते. चला तर जाणून घेऊया गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यंदा ही जी अमावस्या आहे हे शनिदेवाला समर्पित असते. अमावस्याला शनी शश आणि सर्वार्थ सिद्धयोग जुळून येत आहे. वास्तविक पाहता हे दोन्ही शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामाचा यशप्राप्ती आपल्याला मिळत असते, तसेच शनी कृपाही प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी तामसीन अन्नपदार्थ जसे की मांसाहारी पदार्थ किंवा वांग्याची भाजी, कांदा, लसूण हे ज्या वस्तू आहेत, हे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला नक्की या दिवशी वर्ज्य करायचे आहे. उडदाची डाळ चुकूनही बनवू नये. तर पहा, अमावस्या तिथी अशी आहे की घरामध्ये जर वादविवाद असतील तर तिथे माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. मग ती आपल्याला कोणतेही अमावस्या असो, दर्श अमावस्या असो किंवा ही आपली महत्त्वाची अमावस्या असो. तर पहा, या दिवशी जर काही उपाय केले नाही तर घरामध्ये अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल, या तिथींना आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वादविवाद होत असतात. घरामध्ये मुले चिडचिड करायला लागतात. घरामध्ये कोणतंही वातावरण जे आहे ते शुद्ध राहत नाही. घरामध्ये जे कुटुंब कलह आहे, वातावरण आहे, नातेसंबंध आहे ते तुटायला लागतात. म्हणून हा जो प्रभाव आहे किंवा तीन पिढ्याचे पितृदोष आहे ते कमी करण्यासाठी या दिवशी पितरांना शांत करण्यासाठी एक मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या स्लॅबवर आवर्जून दक्षिण दिशेला लावावा. यामुळे आपले प्रखर पितृदोष कमी होत असते. कारण या दिवशी जे उंबरवटा आहे त्यावर मिठाचे पाणी आवर्जून शिंपडावे. कारण हा जो अमावस्या आहे तिथी, ही अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी आपले जे पूर्वज असतात, जे पित्र असतात ते पाणी पिण्यासाठी व आपल्याला कोणी नैवेद्य ग्रहण करत नाही किंवा अर्पण करत नाही, त्यासाठी ते उंबरवट्यावर त्यांचं स्थान पहिलं स्थान म्हणून उंबरवटा आहे. म्हणून आपल्याला रोज सकाळी एक अगरबत्ती, रांगोळी आणि मिठाच्या पाण्याने आपल्याला सडा किंवा शिंपडायचा आहे पाणी आणि नंतर हा उंबरवटा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन हे करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष कमी होतो, घरामध्ये पितृदोष लागत नाही. तर पहा, तसेच या दिवशी मांसाहाराचे सेवन करू नका. सात्विक भोजन करून ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. हे सगळे भौतिक सुखाचे मार्ग असल्याचे ईश्वरी सेवेत चित्त रमवायचे असेल तर ह्या गोष्टी सोडल्या पाहिजेत. तरच या अमावस्या तिथीचं तुम्हाला संपूर्ण फळ जे आहे माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर पहा, गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, हिंदू धर्म ग्रंथानुसार गायीमध्ये 33 कोटी देवता वास करत असतात. कोटी म्हणजे कोटी नव्हे, तर प्रकार म्हणजे गायीमध्ये 33 प्रकारच्या देवता वास करत असतात. या देवता आहेत 12 आदित्य, 8 वसु, 11 रुद्र व 2 अश्विन कुमार, हे मिळून एकूण 33 होतात. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे. कारण प्राचीन काळापासून भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि गाय ही आपल्या अर्थव्यवस्थेचा एक कणा मानली जाते. भारतासारखे अनेक कृषीप्रधान देश आहेत, मात्र भारतात गाईला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढं तितकंच आपल्या देशामध्ये दारामध्ये जर गाय येत असेल या कारणामुळे हिंदू धर्मामध्ये गाईला विशेष महत्त्व दिले जाते. भगवान शिवाचे आवडते पत्र बेलपत्र हे शेणापासून तयार केले आहे. पौराणिक मान्यतेनुसार अशी आख्यायिका आहे, गाय हे विष्णुदेवाचे रूप म्हटले गेले आहे. गाय सर्व वेदमय आहे आणि वेदगाय आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातून मिळाले होते, म्हणून गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणून आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा अमावस्येच्या दिवशी जर तांत्रिक क्रिया कोणी करत असेल तर त्याचा प्रभाव जो आहे ते आपल्यावर पडत नाही आणि गाईचा आशीर्वाद असल्यामुळे आपल्याला कोणतेही दोष निर्माण होणार नाही. आपल्या कुंडलीमध्ये प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा अमावस्या तिथीला कोणी तांत्रिक क्रिया करत असेल, या शक्तीचा प्रभाव जो आहे, वाईट शक्तीचा प्रभाव हा आपल्या घरावर होत नाही. म्हणून आपल्याला आज गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणती आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जी चणा डाळ आहे किंवा मसूर डाळ आहे, ह्या दोन्ही डाळ आपल्याला भिजवायच्या आहेत. अर्धा तास किंवा 2 तास तुम्हाला भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही डाळ आणि गूळ मिक्स करायचा आहे आणि आपल्याला नंतर पोळी लाटण्यासाठी घ्यायचं आहे. पोळीमध्ये आपल्याला हे मिश्रण जे तयार केलेलं आहे हे भरायचं आहे आणि याची गोल पोळी तयार करायची आहे. त्यावर तुम्हाला तूपच लावायचं आहे, शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे. इथे तुम्ही जे दुसरं गाईचं तूप असते ते घेऊ नका, फक्त तुम्हाला शुद्ध गाईचं तूप इथे घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही पोळी जी आहे या पोळीवर परत तुम्हाला गुळखडा ठेवायचा आहे, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईजवळ जायचं आहे. गाईला हा नैवेद्य खाऊ घालत असताना सर्वात प्रथम आपल्याला जे जल आहे ते गाईच्या पायाजवळ टाकायचं आहे, पायावर टाकायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे. गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र गाईच्या पाठीवरून हात फिरवताना तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपण खाऊ घालत असताना आपला जो हात आहे तो गायींना चाटला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला गाईला हे नैवेद्य खाऊ घालायचं आहे. आणि त्यानंतर माझ्या जीवनामध्ये अडीअडचणी आहेत, दुःख आहे, कुंडलीमध्ये भरपूर दोष आहे, शनिदोष आहे किंवा पैसा, ऐश्वर, धनप्राप्ती होत नाही, माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरामध्ये राहत नाही, तर हे सर्व नकळत कळत झालेले काही पाप आहेत, तर ते सर्व शक्तीचा नाश व्हावा किंवा काही दुःख संकट माझ्या वाट्याला आलेले आहेत ते कमी व्हावे असं तुम्हाला गाईजवळ बोलायचं आहे. आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहू दे, घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होऊ दे आणि माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहू दे असं गाईला तुम्हाला बोलायचं आहे. असा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील संपूर्ण अडचणी, दुःख, संकट निघून तुमच्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.